किती एकच आहे ना? घेतला जा.
हर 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 हर.
आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू.
नाही, ठीक आहे ना, हे बघा.
आम्ही तुमच्या, कारण कायदा सर्वांसारखा आहे.
बरोबर आहे.
कायद्याच्या वर कोणी आहे काय?
एकदम बरोबर आहे.
जर तुम्ही आम्ही कोस्टल एरियातले कोळी, तुम्ही आम्हाला एसबीसी प्रमाण देऊ शकत नाही. दिले तुम्ही तर तुम्ही अटकले.
आगरी कोळी, सोनकोळी सीधा त्याच्यात GR आहे.
नाही, नाही. माझे जे दोघं तिघं मित्र आहेत, त्यांचा विषय तुम्हाला सांगतो की त्यांच्याकडे ते आहे.
कोळी आणि
ते टोकरे कोळी मागतात, त्यांना नाही मिळत जळगावमध्ये.
हो तुम्ही म्हणता की नाही?
दिले वेळ आता हे बघा, 11 तारखेला येणार आहेत, 12 तारखेला येतील ते, 12 तारखेला आल्या.
बरोबर, बोगस लेआउटच्या ऑर्डर कशा काढतो साहेब?
परत तुमचं प्रकरण घ्या आता काय.
बोगस लेआउटच्या ऑर्डर कशा काढतात मग ऑफलाईन मध्ये?
बोगस बिगस नसतं.
काढतात हो, माझं मी आता मी पाहा ना मग हात मागे लागतो ना, थांबा.
नाही नाही, द्या ना, हे बघा. हे बघा.
तुम्ही असं आपला विषयांतर करू नका.
आणि
विषय सोडून काही जाऊ नका.
तुम्हाला शासन निर्णयाचे पूर्ण निर्देश असताना तुम्ही ते डोळेझाक करू राहिले. जळगावले आता आमच्या मावाजवळ भेटते, आमच्या बाचीला भेटते, सगळ्याला भेटते, मग आम्हाला का नाही? त्यांना तर हेच नियम लागू आहे ना.
जळगावमध्ये आता मी जळगावचाच आहे, काल चर्चा झाली, टोकरे कोळीसाठी अनेक लोक अजून एसबीसीचा दाखला घेतात, त्यांना नाही मिळत, 50चा पुरावा नाही तर.
आमच्या आदिवासी कोळी महादेव जमातीचे 13/8/2024 पासून जे मलकापूर उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर जे उपोषण चालू आहे, यात कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावे याकरता हे आंदोलन आम्ही इथं तयार केलं होतं. अजून आमची या 52 ते 53 दिवसात एकही मागणी SDOनं पूर्ण केलेली नाही. आमच्या आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र सरसकट देण्यात यावे याकरता जलसमाधीचं आंदोलन आम्ही इथं छेडलेलं होतं. मलकापूरचे SDO Santosh Shinde हे जाणीवपूर्वक आमच्यावर अन्याय करत आहे असा आमचा आरोप आहे.
गेल्या अनेक दिवसापासून प्रांत अधिकारी मलकापूर यांच्या दालनामध्ये आदिवासी महादेव कोळी जमातीच्या वतीने अन्नत्याग उपोषण झाले, साखळी उपोषण चालू आहे. आमची प्रमुख मागणी आहे, आम्हाला आरक्षण नको, फक्त आम्हाला आमच्या हक्काचं जात प्रमाणपत्र द्यावं. घटनेमध्ये कलम 342 नुसार आम्हाला आरक्षित आहे. मात्र प्रांत अधिकारी हे वेळोवेळी आमची दिशाभूल करून वेळोवेळी म्हणजे आमच्या बाजूचा निर्णय न घेता आमची फक्त दिशाभूल करता, मिटिंगा लावता, मात्र त्या मिटिंगामधून तोडं काही निघाला नाही आजपर्यंत. त्यामुळे आज या ठिकाणी आम्ही जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला होता आणि जलसमाधी आमच्या या ठिकाणी करण्यात आली. आणि येणारा जो समोरचं आंदोलन आहे हे अत्यंत उग्र स्वरूपाचं आंदोलन आमचं आहे. जर प्रांत अधिकाऱ्यांना 8 तारखेपर्यंत, 7 तारखेपर्यंत जर निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या 8 तारखेमध्ये आम्ही सर्व समाज बांधव उपोषणकर्त्यांना घेऊन प्रांत अधिकाऱ्यांचा जो निवासस्थान आहे, शासकीय निवासस्थान, हा आम्ही ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी गंगाधर तायडे, बुलढाणा कोळी महादेव जमातीच्या वतीने या ठिकाणाहून देत आहे.